हे असे शिंगरं पहिलं तोडायचं आणि या नंग्या तोडायच्या. नंग्या आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत, म्हणजे याची एक थोडीशी ग्रेव्ही होते मस्तपैकी. हे बघा, हे आपल्याला काढायचं आहे, फेकायचं आहे हे आपल्याला. मस्तपैकी चुलीवरती चिंबोऱ्याचा कालवण बनवणार आहोत. हे बघा इथे मसाला पण एकदम भारी आणि चवीला तर मला वाशाच वाटते एकदम. हे शिंगरा आहे ना, हाताशी तुटत नाही. चिंबोऱ्याशी जेवायचा म्हणजे दोन हात लावून जेवायला लागते. हे बघा, आवाज आला का नाही? चला हे चिंबोरा खायला. एक नंबर झालेला एकदम झकास. नमस्कार मित्रांनो, मी Nishant Patil तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे आपला कुकिंग सिरीजचा व्लॉग आणि आज आपण बनवणार आहोत चिंबोऱ्यांचा कालवण. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आपल्या आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला व्हिडिओकडे वळूया. पूर्ण बघू शकता मस्तपैकी आपल्याला दोन चिंबोऱ्या भेट आलेले आहे. तर चला आता कशी साफ करतात आणि कालवण करतात ते बघूया पुढे. हे असे शिंगरं पहिलं तोडायचं. शिंगरं पण बघा मस्त एकदम आहेत साईज. आणि या नंग्या तोडायच्या. नंग्या आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत, म्हणजे याची एक थोडीशी ग्रेव्ही होते मस्तपैकी. गाळून आपल्याला घ्यायचं आहे. असं आपल्याला पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. दुसरा चिंबोरा आहे. आणि हे बघा, हे आपल्याला काढायचं आहे, फेकायचं आहे हे आपल्याला. असं साफ करायचं आहे आणि आपण असे डायरेक्ट हे वापरू शकतो कालवणासाठी. तर मस्तपैकी आपण हे नंगे आहेत, या नंगे आहेत, यांना मिक्सरला लावून घेऊया. पूर्ण हे आता आपण नंग्या घेतलेल्या आहेत मिक्सरला लावायला. ह्याच्यामध्ये थोडं पाणी वगैरे टाकून आपण ह्याची मस्तपैकी एक, काय बोलतात, एक पेस्ट करून घेऊ आणि मग हे आपण गाळून घेऊ, म्हणजे याचा मस्तपैकी घट्ट रस्सा बनेल आपला. तर बघा आपला झालेलं आहे वाटून पूर्ण. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला गाळून घ्यायचं ते.
असं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळणी वगैरे वापरायची नाही, हाताने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात काय कडक भाग किंवा असा काय जो दाताला लागेल असा भाग त्याच्यात काय आला नाही पाहिजे. नंतर पुन्हा आपण ह्याच्यात हे करून घेऊया, पाणी ॲड करून परत एक त्याचा रस्सा काढायचा. तर मित्रांनो, आपण आज मस्तपैकी चुलीवरती चिंबोऱ्याचा कालवण बनवणार आहोत आणि आपण आज तईमध्ये बनवणार आहोत. बघा, मातीचा भांडा, तई म्हणजे मातीचा भांडा असतो आणि याच्यात चव एकदम भारी लागते. आता बघा, आपली चूल पेटलेली आहे आणि तई ठेवून घेतो मी, म्हणजे तोपर्यंत तापेल, कारण तापा मातीच्या भांड्याला तापाला जरासा टाईम लागतो जास्त. हे बघा, आपली चिंबोरी साफ केलेली, कट केलेली आहे. त्याच्यानंतर हा चिंबोऱ्यांच्या नंग्यांचा रस्सा, हा याचा पाणी काढून घेतलेला आहे आपण मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर अजून साहित्याला लागणार आहे म्हणजे आपला मीठ, आपले मसाले घरगुती, तेल आणि लसूण मिरचीची पेस्ट. तर चला व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. मस्तपैकी आपला आता भांडा तापत ठेवला आहे. ही लोकेशन तुम्ही जर अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितली नसेल तर ही आमची काय बोलतात एक बाग आहे, म्हणजे इकडे भाजी वगैरे लावतात. आता खाली बघू शकता मुला लावला आहे, इकडे फुलांची झाडं वगैरे आहेत, मागं असे भरपूर म्हणजे झाडं विडं आहेत आपले लावलेली. मिरच्या आहे बघा, याच मिरच्यांची मिरची लसूण मिरचीची पेस्टला याच मिरच्या मी वापरल्यात या झाडावरच्या, त्याच्यामुळे सगळा आपला ऑर्गॅनिक आहे एकदम. तर चला मस्तपैकी आपल्याला भांडा तापत आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी तुम्ही बघू शकता आपला भांडा तापलेला आहे. त्याच्यात आता आपण तेल ॲड करून घेऊया. आग पण जास्त नाही झाली पाहिजे एकदम. दोन मापटे तेल आपण टाकून घेऊया त्याच्यात. तर मित्रांनो बघू शकता आपला मस्तपैकी तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण आपला लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेऊया मस्तपैकी. त्याच्यात लगेच आपले मसाले ॲड करून घेऊया, कारण तेल जास्त तापलेलं आहे, झटपट आपल्याला टाकायला लागेल. हिंग, हळद, धनाजिरा, थोडा गरम मसाला आणि आपला घरगुती मसाला किंवा आगरी कोळी मसाला एक चम्मच. पूर्ण मस्तपैकी मिक्स करून घेऊया मसाले. काय कलर आलाय बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात आपले आपण चिंबोरी टाकणार आहोत. बघा, हा आपले शिंगरे टाकणार आहोत.
आणि मित्रांनो आपल्याला ह्याच्यात एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं आहे, ह्याच्यात आपल्याला जो ह्याचा रस्सा काढलेला नांग्यांचा त्याचंच पाणी वापरायचं आहे. तर हा बघा आपण तो पाणी ॲड करून घेऊया ह्याच्यात. एकदम मस्तपैकी पूर्ण मिक्स करून घेऊया. बघू शकता आग पण मस्तपैकी एकदम झाली आता, मस्तपैकी एकदम लाल भडक ग्रेव्ही. आपण एकदम एकदम कमी ग्रेव्ही ठेवणार, जास्त रस्सा ठेवणार नाही आपण, त्यामुळे एकदम पाणी आपल्याला आटवायला लागेल, एकदम भारी टेस्ट होणार आहे. आपले सगळे मसाले टाकून झाले, चिंबोरी टाकून झाली, तर त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
रंग भरलाय, जीव जीव पाखरान सूर धरलाय, बायच्या वारतील रंग भरलाय, विडा रंग.
तर मित्रांनो बघू शकता आपला कालवण मस्तपैकी एकदम ग्रेव्ही होऊन आटलेला आहे. आता याच्यानं आपण टाकणार आपला वाटण, म्हणजे खोबऱ्याचा वाटण. तर मित्रांनो हा आहे आपला खोबऱ्याचा वाटण. आता आपण आपल्या कालवणात टाकून घेऊया आणि एकदम मिक्स करून घेऊया मस्त, म्हणजे अजून घट्ट होईल तो वाटण टाकल्यावर, त्याने त्याला एक चव वेगळीच चव येते मस्त. आता काही काहींना वाटण टाकलेलं आवडतं, काही काहींना नाही आवडत, तर जसं तुम्हाला वाटेल तसं तुमच्यानुसार तुम्ही वाटण टाकू शकता किंवा बिना वाटण टाकून डायरेक्ट कोथिंबीर टाकून डायरेक्ट घेऊ शकता. मित्रांनो आपला कालवण शिजलेला आहे. आता मस्तपैकी याला कोथिंबीरने गार्निशिंग करून घेऊया आणि आपली तई चुलीवरनं उतरवून घेऊया. हा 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 काय मस्त वास येतो एकदम. तर तुम्हाला टेस्ट पण सांगतो कसे खाऊन दाखवतो, आज जेवायलाच बसतो डायरेक्ट. हा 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 एक नंबर, दिसायला पण एकदम भारी आणि चवीला तर मला वाशाच वाटतं एकदम. तर चला फायनली आपला चिंबोराचा कालवण रेडी झालेला खाण्यासाठी, म्हणजे क्रॅब मसाला याला जो हॉटेलमध्ये बोलतात तीच ही रेसिपी. तर चला खायला जाऊया मस्तपैकी भाकरीसोबत काम पच्चीस करूया. तर मित्रांनो आपला फायनली कालवण तयार झालेला. आता मस्तपैकी ती तई उचलून आणतो इथं आणि जेवायला बसतो. चला तई घेऊन येतो. मजबूत गरम आहे आणि तुम्ही पण बघू शकता एकदम भारी जबरदस्त. चला बसतो मस्त. हा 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 काय भारी कालवण झालेलं आहे बघा, एक नंबर वाटते कालवण.
चिंबोरा, शिंगरा एक नंबर. थोडा रस्सा घेते भाकरीशी खावायला मस्तपैकी. तर चला मित्रांनो, फायनली आता टेस्टिंगची वेळ आली. बघूया कसं झालं आपला कालवण, चिंबोऱ्याचा कालवण. हा एकदम गरम गरम आहे. तांदळाची भाकरी एक नंबर झालेला, एकदम झकास. गरम भरपूर आहे. शिंगरा शिंगरा बघूया कसा आला. हा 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 ते शिंगरा आहे ना, हाताशी तुटत नाही. चिंबोऱ्याशी जेवायचा म्हणजे दोन हात लावून जेवायला लागते. हे बघा, आवाज आला का नाही? असा कटकन फोडायला लागतं. आणि याच्या आतमध्ये हा बघा, हा असतं बाव चिंबोऱ्याचा, एकदम झकास. गरम जाम आहे मित्रांनो. चला या चिंबोरा खायला.
वेलीच्या मांडवात केळीचं झाड, दादा कोणाचा हा लपलय आड. वेलीच्या मांडवात केळीचं झाड, दादा कोणाचा हा लपलय आड. चिव चिव पाखरान सूर धरलाय, बायच्या वारतील रंग भरलाय. चिव चिव पाखरान सूर धरलाय, बायच्या वारतील रंग भरलाय. विडा
तर मित्रांनो, असा होता आपला चिंबोऱ्याच्या कालवणाचा कुकिंग व्लॉग. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. तर चला हा व्लॉग आपण इथे सेंड करूया. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या. येतो.
रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला.